नमस्कार मंडळी, मी Nutan Chougule जाणते आणि हे आहे आपलं ऑस्ट्रेलियातील मराठी यूट्यूब चॅनल. आज मी विक्टोरिया राज्याच्या आणि न्यू साऊथ वेल्स राज्याच्या बॉर्डरवरती एक शेवटचं गाव आहे, विक्टोरिया राज्याचं शेवटचं गाव आहे, ते गाव म्हणजे उडुंगा आणि जवळपासची ही पंचक्रोशी आहे, त्याच्यामधलं हे सर्वात मोठं गाव आहे. तर ह्या गावामध्ये आज आहे मी आणि माझ्या मागे जे तुम्ही बघताय ते आहे Arnolds. हे एक सुपर मार्केट म्हणजेच भाज्यांचं दुकान आहे आणि ह्या हे दुकानाच्या ह्या दुकानाच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर हे दुकान अठराशे ब्याण्णव साली सुरुवात झाली, म्हणजे जवळपास एकशे बत्तीस वर्ष जुनं असं हे दुकान आहे. आणि ज्यांनी सुरू केलं त्यांची जी पाचवी जनरेशन आहे ती ही जनरेशन दुकान चालवत आहे. आपण सिटीमध्ये तर बघतोच, म्हणजे मी जेव्हा पुण्यात होते किंवा मुंबईमध्ये होते तेव्हा मी असे दुकानं पाहिलेत की दुकानात जाऊन आपण भाजीपाला घेऊ शकतो. त्याच्या आधी माहित होतं की गाड्यावरती जाऊन किंवा काय म्हणतात ते मंडईत जाऊन भाजी घेणं. तर मेलबर्नमध्ये पण आहेत, पण मेलबर्नचे रेट आणि आज कम्पेअर टू खेडेगावातले रेट असा जमीन आसमानाचा फरक असतो. आणि हे तसं होलसेल मार्केट आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत की कुठल्या भाज्या आहेत, त्यांच्या इथे रेट्स काय आहेत आणि शक्य झालं तर मी त्याची इंडियन प्राइस काय आहे ते पण या व्हिडिओमध्ये सांगेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सेक्शन आहे हा फळांचा सेक्शन आहे आणि हे जे फळं दिसतात त्यांना स्टोन फ्रुट्स म्हणतात. स्टोन फ्रुट्स का म्हणतात, ह्याच्या आतमध्ये आपलं जसं बदाम असतं तर बदामाच्या आकाराची बी असते. आणि हे जे फळ आहे हे नेक्टरिन्स आहे. ह्याचा व्हिडिओ हे आमच्या घराच्या बॅकयार्डमध्ये याचं झाड आहे आणि ह्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर आय बटनवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ पाहून घ्या. तर ह्याच्यामध्ये दोन टाईप असतात, एक पिवळ्या कलरचं असतं, एक पांढऱ्या कलरचं असतं. आणि याचा इथे रेट आहे तीन डॉलर, पण तो मेलबर्नमध्ये सहा डॉलरपर्यंत असतो. तीन डॉलर म्हणजे आजचा ऑस्ट्रेलियन डॉलरचा रेट आहे त्रेपन्न, तर जवळपास दीडशे डॉलर दीडशे रुपयाला के जी ही फळं आहेत. तर हे पुढचं फ्रूट आहे, हे पीच नावाचं फ्रूट आहे. ह्याच्यामध्ये पण दोन टाईप असतात, एक हे पिवळ्या कलरचं आहे आणि त्याच्या पलीकडच्या साईडचं जे आहे हे व्हाईट कलरचं आहे आणि हे चार डॉलरला के जी आहेत. हे जे आहेत हे ॲप्रिकॉट्स, ह्यालाच मराठीत जर्दाळू म्हणतात आणि ह्याचा रेट जो आहे तो पाच डॉलरला के जी आहे. ते हे रेड प्लम आहे, हा चार डॉलर के जी आहे. हा जो सेक्शन आहे हा द्राक्षांचा, इकडे ग्रीन आहेत आणि इकडे रेड द्राक्ष आहेत. आणि हे जे आहे हे पाव पाव, जसं आपलं पपई असतं ना तर तसंच त्याचं हे पाव पाव इथलं फळ आहे. आणि ह्याच्यापासून जे पाव पाव क्रीम मिळते ना केमिस्ट वेअर हाऊसमध्ये, तर ते ह्याच्यापासून बनते. It's a natural vegan आहे, ते व्हीगन क्रीम आहे. हे ब्लूबेरीज आहेत, हे रासबेरीज आहेत. तुम्ही ब्लूबेरी आणि रासबेरीची जर शेती पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या व्हिडिओची लिंक दिली आहे, तर ती नक्की पहा. त्याच्यानंतर ह्या ब्लॅकबेरीज आहेत. स्ट्रॉबेरी तीन डॉलरला अडीचशे ग्रॅम आहे. तर इथे जो सेक्शन आहे हा कॅप्सिकमचा सेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये तीन टाईप आहेत. हा रेड आहे, हा ग्रीन आहे आणि त्याच्या पलीकडे जे आहे येलो आहे. रेड आणि ग्रीन कॅप्सिकम आहे ते बऱ्यापैकी पाच डॉलरला आहेत आणि हा जो आहे हा अकरा डॉलरला आहे. माहित नाही एवढ्या सोन्याच्या भावाने का विकताय. तर हे आहे बीन्स, ह्यालाच इकडे आपल्याकडे श्रावण घेवडा सुद्धा म्हणतात, त्याचाच एक टाईप आहे हा आणि त्याचा रेट आहे तेरा डॉलर. हे गाजर आहे, तर दोन तीन टाईपचे गाजर आहेत. एक डच कॅरेट्स म्हणतात ह्याला. पलीकडे जे आहेत ते फ्रेश करून गाजर, फक्त गाजर लिहिले, त्याचा टाईप माहित नाही. हे जे आहे हे चार डॉलरला आहेत, अडीच डॉलरला आहेत. आणि इथं जे आहे हे कॉलीफ्लॉवर हे असे म्हणजे कट करून ठेवतात आणि तर हे बऱ्यापैकी अडीच डॉलरला आहे. तर हे जे आहे हे सेलरीज आहे, शक्यतो त्याचा ज्यूसमध्ये वापर जास्त केला जातो इथे. आणि इथे जे आहे हे ब्रोकोली आहे. ब्रोकोलीमध्ये पण दोन टाईप असतात, एक अशी स्मॉल वाली स्टिक वाली असते आणि एक जी असते असं फ्लावर टाईपमध्ये फुलवाली असते. तर हे जे आहे हे सगळ्यांनाच माहित आहे लेट्यूस, जे आजकाल खूप सलाडमध्ये चालतं, तर हे लेट्यूस आहे. नंतर इकडे जे आहे इकडे फ्लावर आहे, फ्लावरचा गड्डा आहे पूर्ण. आणि हे जे समोर जे आहे आपला हा मुळा आहे, पांढरा मुळा, जो की आपण कधी कोशिंबीर चटणी किंवा पराठासाठी वापरतो तो. त्याच्यानंतर हा आहे, हा रॅडिश मधलाच एक दुसरा टाईप आहे, गोल गोल असतं आणि सेम आपण सलाडमध्ये हे खाऊ शकतो. हे जे आहे हे ॲव्होकॅडोज, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी ॲव्होकॅडोच्या प्रॉपर्टीज आणि नारळामधल्या आपलं जे नारळ आहे त्याच्यामधल्या प्रॉपर्टीज सेम असतात. तर तुमच्या एरियामध्ये ॲव्होकॅडो मिळत नसतील तर वाईट वाटून घेऊ नका, त्याचा पर्याय म्हणून तुम्ही नारळ खाऊ शकता. आणि अजून एक हसण्यासारखी गोष्ट म्हणजे ऑस्ट्रेलियन्स ॲवो म्हणजे ऑस्ट्रेलियन प्रत्येकच गोष्टीला शॉर्ट फॉर्म वापरतात, तर ॲव्होकॅडोला ते ॲवोज म्हणतात आणि आम्ही प्रेमाने त्याला आहो म्हणतो, म्हणजे आम्ही म्हणजे आमच्या घरी.
आम्ही त्याला अहो अहो
इथे त्याचा जो रेट आहे हे दोन ॲव्होकॅडोज पाच डॉलरला आहेत. पाच डॉलर म्हणजे आज त्रेपन्न रेट आहे, तर जवळपास अडीचशे ते दोनशे पंच्याहत्तर पर्यंत होतात. तर हे जे आहे मिनी रमा रोमा टोमॅटोज आहेत, हे चेरी टोमॅटोज आहेत. त्याच्यानंतर त्या साईडचे जे आहेत ते मेलेडी टोमॅटोज आहेत, ते पण स्मॉलच आहेत. आणि ह्याच्या साईडला जे आहे हे बेझिल म्हणजे तुळशीचाच एक प्रकार आहे, इटालियन तुळस म्हणू शकतो. पास्तामध्ये ह्याचा जास्त वापर होतो. पुढचं जे आहे हे काकडी आहे, आपली जी लांबडी असते तशी ही काकडी आहे. हा पण काकडीचाच एक प्रकार आहे. हे जे आहेत हे टमाटर आहेत, हे थोडेसे आंबट असतात. आणि त्याच्यानंतर पुढचं आहे कांद्याची पात आहे.
कांद्याची पात कशी मिळते?
कांद्याची पात जी मिळते ही जवळपास अडीच डॉलरला, म्हणजे त्रेपन्न प्रमाणे जरी म्हटलं तर एकशे पंचवीसला, एकशे पंचवीस ते एकशे तीस मध्ये ते कांद्याची पात मिळते. पण टेस्ट वाईज म्हणाल तर इथले कांद्याची पात मोस्टली अशी जाड असते. आपल्याकडे जशी ती टेस्ट असते बारीक कांदा, तशी नाही याची टेस्ट. पण आपण काय म्हणतो काहीच नसण्यापेक्षा काहीतरी आहे असं याची फिलिंग आहे. त्याच्यानंतर पुढचे जे आहे रोमा टमाटर आहेत, त्याच्या शेपवरूनच कळतंय रोमा टमाटर आहे. ह्याचा जास्त वापर मोस्टली हे एकदम खूप लाल असतात, तर भाज्यांमध्ये किंवा पावभाजीमध्ये ह्याचा वापर जास्त केला म्हणजे ॲज अ इंडियन आपण करतो. नंतर हे जे आहे बॉकचॉय, ही एक एशियन व्हेजिटेबल आहे आणि ही पालेभाजी आहे. आपण जसं नॉर्मल आपल्या पाले पालेभाज्या आपण बनवतो, जसं की लसणाची फोडणी देऊन, तशीच ही बनवली जाते ओलिव्ह ऑइलमध्ये. आणि हे इथून पुढे ज्या सगळ्या आहेत ह्या एशियन भाज्या आहेत, म्हणजे पालेभाज्या आहेत. आणि मी ज्या बनवल्या होत्या त्या ओलिव्ह ऑइलमध्ये थोडंसं लसूण टाकून बनवल्या होत्या. तर तुम्ही कशा बनवता हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जर तुमच्या भागात ह्या भाज्या मिळत असतील तर. हा जो आहे आपला जो घरी भोपळा आहे तो तो हा भोपळा आहे, रेड भोपळा. आणि ऑस्ट्रेलियाच्या सुपर मार्केटमध्ये बऱ्यापैकी हा भोपळा असा कट करून ठेवलेला असतो. तर हे लोक जनरली म्हणजे ऑस्ट्रेलियन्स त्याला थोडंसं ऑइल वगैरे किंवा गार्लिक वगैरे लावून रोस्ट करून खातात किंवा सूप बनवून खातात. हाच एक भोपळ्याचा बटरनट पंपकिन म्हणून हा दुसरा एक टाईप आहे. तर हा असा बऱ्यापैकी असा लांब भोपळा असतो. ह्याची टे हा स्वीट नसतो, जो आता मी आधी दाखवला तो स्वीट असतो. तर असे हे सगळे कट करून ठेवलेलं असतं जेणेकरून तुम्हाला छोट्या छोट्या पार्ट तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. तर हे जे आहे आपलं हे पर्पल कलरचं निळ म्हणजे वांग असतं ते आहे आणि हे बऱ्यापैकी सहाला के जी आहे. तर हे आहेत ही स्वीट कॉर्न म्हणजेच आपले कणसं आहेत. आणि त्याच्यात पलीकडे हे जे आहे हे झुकिनी आहे, दोडक्याच्याच फॅमिलीमधलं असतं हे. तर त्याच्यानंतर आहे फनल, म्हणजे आपलं जे सोप आपण जे बडीशेप खातो त्याचं त्याचे रूट आहेत ते, म्हणजे मुळं आहेत. तर हे हे जे आहे हे लीक आहे. बऱ्यापैकी हे कांद्याच्याच भाजी पातीसारखेच असतं. तर ह्याची आपण जशी कांद्याची पात बनवतो तसं ह्याची भाजी बनवू शकतो किंवा सूपमध्ये वापरू शकतो. हे जे आहे हे हे कंदमुळं आहेत इथे सगळे. हे हे जे आहे नवलकोल म्हणतात ह्याला. हे आपलं नेहमीचं बीट, तो एक मुळ्याचाच प्रकार आहे, म्हणजे कंदमुळाचाच प्रकार आहे दोन्ही. नंतर हा जो सेक्शन आहे हा कोबीचा सेक्शन आहे. त्याच्यामध्ये पण वेगळे आहेत, म्हणजे आपले हिरवे जे नेहमी असतात ते, आणि पलीकडे जो आहे तो पर्पल आहे. आणि ह्याच्यामध्ये अर्धा फुल तुम्हाला जसं हवं तसं किंवा एक चतकोर वगैरे असं घेऊ शकतो. हे जे आहे हे पर्पल कोबी आहे. इथे हाफ कट केलेला आहे किंवा फुल आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे आपण घेऊ शकतो. तर हा जो सेक्शन आहे हा एकदम कुल सेक कूलर सेक्शन आहे. ज्या भाज्यांची लाईफ खूप कमी असते त्यांच्यासाठी हा सेक्शन आहे. वरती प्रीमेड सॅलड्स आहेत आणि खाली जे आहेत हे सगळे सलाडच्या प्रकारमध्ये ज्या ज्या भाज्या वापरतात, जसं पालक, रॉकेट, ते सगळे खाली सेक्शन आहे तिकडे. हे जे आहे हे स्प्राउट्स आहेत. हे अल्फा अल्फा स्प्राउट्स म्हणजे आपण जे मटकीला वगैरे मोड आणतो तसंच हे अल्फा अल्फा ह्या बिया असतात त्यांचे स्प्राउट्स आहेत आणि हे हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे. ह्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू खूप जास्त असते. हे जे आहे आपला जो कांदा आहे, पांढरा कांदा, तर तो इथे कट करून ठेवला जो आपण भाकरीसोबत खातो. इकडे थोडेफार टमाटरचे वेगवेगळे टाईप आहेत. नंतर खाली जो आहे अगदी बटाणा आहे, अगदी सोन्याच्या भावाने विकतायत, म्हणजे पंचवीस एक डॉलरला के जी आहे. परत बीटरूट आहे, इकडे काकडी आहे, छोटे गाजर आहेत, बेबी गारट गाज कॅरेट्स. नंतर इथे जे आहे हे पर्पल कलरचं गाजर आहे.
आणि इथे बीन्सचे टाईप आहेत, बटर बीन्स किंवा आपल्या हे ग्रीन पीस, म्हणजे हे हा पण वाटाणाच आहे एक टाईपचा आणि हा बऱ्यापैकी तेरा डॉलरला के जी आहे. इकडे भेंडी आहे, आज भेंडी मिळाली पण ती फ्रेश नाही आहे. आणि भेंडीचा भाव आहे पंधरा डॉलर के जी, म्हणजे जवळपास आठशे आठशे रुपयाला किलो भेंडी आहे. <laughs> आणि खाली इथे बघाल तर हे सगळे मशरूमचे टाईप आहेत. आणि ज्या लोकांना मशरूमचं मराठी नाव माहित नाही त्यांच्यासाठी मशरूमला मराठीत अळंबी म्हणतात, कारण ओंकारलाही माहित नव्हतं ते, त्यामुळे मी आवर्जून या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. इकडे जे आहे ब्रुसल स्प्राउट्स आहेत, तर हे कट करून थोडंसं तेलावरती रोस्ट करून हे त्याच्यावरती सलाड सिझलिंग खाऊन टाकून खाऊ शकतं. हे जे आपण गाजर पाहिले त्या गाजराचे सगळे प्रकार आहेत, डच गाजराचे. नंतर इथे जे खाली आहे ही इटालियन वांगी आहे, पांढरी वांगी, पण आपल्या वांग्यापेक्षा ह्या वांग्यामध्ये बिया फार असतात. खाली जसे मशरूमचे टाईप आहेत तसेच वरती पण वेगवेगळे हे मशरूमचे टाईप आहेत. नंतर हा जो सेक्शन आहे इथे काही पालेभाज्या आहेत आणि मिरच्यांचे टाईप आहेत. जसे मगाशी मी एका व्हिडिओमध्ये सांगितले की हे एक प्लांट, तर हे लांबडेवाले वांगी आहेत. नंतर ही जलपेनोज जे पास्ता पिझ्झावरती पिझ्झावरती it's a हालपिनोज जे पास्तावरती टाक सॉरी पिझ्झावरती असतं ते हे आहेत. नंतर ह्या सगळ्या मिरच्यांचे टाईप आहेत. नंतर हे इकडे जे खाली आहे ते थोडेसे मोठे, आणि मी बऱ्यापैकी माझ्या मैत्रिणींना पाहिले की ह्याच्यामध्ये बेसन भरून ह्याची भाजी मध्ये ती भाजी खूप छान लागते. आणि इकडे जे हा जो सेक्शन आहे पूर्ण हर्ब्सचा सेक्शन आहे, म्हणजे तुम्ही पिझ्झासाठी पाहिलं असेल पिझ्झामध्ये कसं आपण रोजमेरी किंवा मिक्स हर्ब्स वगैरे टाक. वरच्या साईडला बेबीकॉर्न, हळद हे सगळे आहे तिकडे. म्हणजे हळदीचे पण बरेच टाईप असतात किंवा जे ह्याच्यामध्ये वापरतात. नंतर इकडे जे आहे डेट्स आहेत आणि जो आपल्या सर्वांना पूजेला जो लागतो तो नारळ. आणि नारळ जर बघायला गेलं तर हा नारळ आहे चार डॉलर, म्हणजे जवळपास दोनशे दहा रुपयाचा हा एक नारळ आहे. आणि ऑस्ट्रेलियामध्ये नारळाची खासियत ही आहे की नारळ जरी फोडला, जर तुमचं नशीब चांगलं असेल तर इंडियामध्ये आपण म्हणतो की नारळ कुजका निघतो, पण इथं ऑलवेज कुजकाच निघतो. <laughs> जे नशीब चांगलं असेल तर चांगला निघतो असं म्हणू शकतो. हे जे खाली दिसतं हे कोथिंबीर आहे आणि कोथिंबीर हे कोथिंबीरची एवढीच जुडी असते आणि ती पण अशी मरगळल्यासारखी आहे आणि तिचा भाव आहे दोन डॉलर, म्हणजे शंभर डॉलर शंभर रुपयाला ही पेंडी आहे. हा जो सेक्शन आहे हा डेअरीवाला सेक्शन आहे. मग ते अगदी ह्याच्यापासून दुधापासून दही, क्रीम, योगर्ट, नंतर कोल्ड ड्रिंक्स म्हणजे स्ट्रॉबेरी मिल्क फ्लेवर म्हणजे फ्लेवर्डवाले मिल्क, पुढच्या साईडला गेलं तर चीज, नंतर चीजमधले परत वेगळे टाईप आहेत, स्लाइस आहेत, मोझरेला चीज आहे, सलाड ड्रेसिंग्स आहेत, समोर जर गेलं तर स्प्रेड आहेत, त्याच्यानंतर ओलिव्ज आहेत, त्याच्या खाली जे आहे ते बटर आहे. नंतर आपण जे फ्रूट कस्टर्ड बनवतो तर तिथे कस्टर्ड रेडीमेड मिळतं, फक्त घरी जाऊन तुम्हाला फ्रूट मिक्स करावे लागतात. त्या साईडला तुमचे सॉफ्ट ड्रिंक्स आहेत, खाली पाणी आहे आणि त्याच्यानंतर समोर जे दिसतं ते सगळं वेफर्सचं सेक्शन आहे. म्हणजे जर कुणाला भूक लागली तर असं म्हणता येत नाही की अरे दुकानात काय मिळत नाही, असं नाही, सगळं मिळतं, इथं घ्यायचं, फक्त धंदा बिझनेस करायचा एवढं त्यांनी ठरवलेलं आहे. तर हा जो सेक्शन आहे हा कम्प्लीट ड्राय फ्रुट्स आणि नट्स आणि सीड्सचा सेक्शन आहे. तर असे सनफ्लावर सीड म्हणजे वेगळ्या टाईपचे असे सीड मिळतात. आणि ह्याच्या साईडला वरती चॉकलेट्स आहेत, इकडे ड्रायफ्रुट्स मिक्सचर आहे. आणि इथे बऱ्यापैकी असे मँगो वगैरे असतील तर अशा मँगोच्या असं आंबा पोळी करतो तशा मँगोच्या स्लाइस पण इथे भेटतात, म्हणजे सगळ्याच फळांच्या बऱ्यापैकी भेटतात. हा जो आहे हा केळीचं सेक्शन आहे आणि आम्हाला ज्या नेहमी आवडतात ते ह्या लेडी फिंगर बनानास, ह्या बऱ्यापैकी आपल्या देशी केळी असतात तशी असतात, मोठी असते पण टेस्ट वाईज it's good. आणि इकडे सगळे मग वेगवेगळ्या टाईपचे असे केळी आणि हँग केलेले आहेत. तर हे ड्रायफ्रुट्स प्लस चॉकलेटचं सेक्शन आहे इकडे. तर हे सगळे कांदा आणि लसणाचं सेक्शन आहे. हे लसूण आहे, हा ऑस्ट्रेलियन लसूण आहे आणि हा जवळपास पंचवीस डॉलरला के जी आहे. जर पंचवीस प्रमाणे जर पकडलं तर जवळपास हा तेराशे रुपये किलो हा ऑस्ट्रेलियन लसूण आहे. त्याच्यानंतर हे जे आहे अद्रक आहे, अद्रक पण बऱ्यापैकी तो सेमच रेट आहे, पंचवीस डॉलर के जी म्हणजे तेराशे रुपयाला किलो अद्रक आहे. हा जो आहे हा बऱ्यापैकी ह्याच्यावरती चायनीज लसूण लिहिलेलं असतं. तर हा ही जी बॅग आहे पूर्ण बॅग हा चार डॉलरला म्हणजे जवळपास दोनशे दहा पर्यंत ही एक बॅग येते. आणि इकडे जो आहे हा स्मॉल छोटे छोटे कांदे आहेत हे ड्रायवाले, तर हे नऊ डॉलरला किलो आहेत. नऊ डॉलर म्हणजे जवळपास चारशे पंच्याऐंशी पर्यंत किलो आहे. इकडे जो आहे हा पांढरा शुभ्र व्हाईट कांदा आहे, हा पण सहा डॉलर म्हणजे जवळपास तीनशे दहा पर्यंत किलो आहे. हा जो आहे हा रेड कांदा आहे, दोनशे साठ ला किलो आहे. त्याच्यानंतर हा व्हाईट आहे, अडीच डॉलरला आहे, म्हणजे एकशे त्रेपन्न रुपयाला किलो आहे. बटाट्याचे टाईप आहेत, मी पण खरं सांगते पहिल्यांदा एवढे टाईप बघते. हा असा लांबडा आहे बटाटा. त्याच्यानंतर हा जो आहे असा काळा कलरमध्ये छोटासा असा आहे. हा जो आहे थोडा थोडापैकी ब्ल्यू कलरचा आहे आणि त्याचं नाव ही रॉयल ब्ल्यूच आहे. हा बटाटा आहे. हे जे आहे कासावा आहे, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी आपण जो साबुदाणा खातो तो ह्याच्यापासून बनतो, म्हणजे ह्याचं पीठ बनवलं जातं आणि पिठापासून परत त्याचे गोळे बनवून साबुदाणा बनवला जातो. तर हे जे आहे आपलं हे नॉर्मलचं जे रताळ असतं ते हे रताळ आहे. त्याच्यानंतर इकडे सगळे हे पोटॅटोचे टाईप आहेत. तर हा जो आहे नॉर्मल स्मॉल बटाटा. त्याच्यानंतर हे डच क्रीम म्हणजे ह्याची ह्याची आपली इंडियन भाजी, याची बटाट्याची पिवळी भाजी खूप छान होते. त्यानंतर हे सगळे वॉश केलेले आहेत, काही न वॉश केलेले आहेत. हा जो आहे हा रेड वॉश पोटॅटोज आहे आणि हा जो आहे आपला हा नॉर्मल पोटॅटो आहे. इकडे जे आहे हे कम्प्लीट कांद्यांचं सेक्शन आहे. तिथे आपण जे कांदे पाहिले त्यातले ते दोन किलो दहा किलोचे आहेत. हा दोन किलोचा रेट आहे आणि हा जो आहे हा दहा किलोचा रेट आहे. पाच डॉलरला दहा किलो आहेत. हे दहा किलोच्या साठी आहेत की हे अजून कांदे ओले आहेत. इथं बघू शकता थोडंसं हिरवं दिसतं. इकडे जे आपण मगाशी जे पाहिले भोपळे कट करून ठेवलेले त्याचे होल व्हर्जन आहेत. तर हा जो आहे हा शंभर रुपये किलो प्रमाणे भोपळा आहे. इथे हे पायनॅपल आहेत, हिरवे सफरचंद, लाल सफरचंद आणि इकडे जे आहे हे ऑरेंज आहेत. हे ऑरेंजची बॅग आहे, जवळपास ही तीनशे रुपयाला बॅग आहे.
तो एक दुसरा ऑरेंजचा टाईप आहे. हे जे माझ्या समोर दिसतंय हे ज्यूसचं मशीन आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये बऱ्यापैकी हे सुपर मार्केटमध्ये बघायला मिळतं. तर फ्रेश ऑरेंज घ्यायची आणि इकडेच त्याचे ज्यूस बनवून घेऊ शकतो. त्या मागे इथं बॉटल घेऊन किंवा टोपण घेऊ शकतो. तर हे असे टॉ त्यांनी ऑलरेडी बनवून पण ठेवलेले आहेत आणि ते रेट्स आहेत त्याचे बऱ्यापैकी. जे एक लिटर आहे ते जवळपास पाच डॉलर म्हणजे अडीचशे ते दोनशे पंच्याहत्तरमध्ये एक बॉटल मिळते. हे जे आहे पपई आहे, आपल्या ज्या असतात त्या रेड पपई. आणि अजून एक भारतामध्ये मी हल्ली ह्या सीडवाल्या पपई खूप कमी पाहिल्यात, सीडलेस पपई असतात, पण ऑस्ट्रेलियामध्ये प्रत्येक पपई सीडवालीच पपई मिळते इथे. आणि हिचा जो रेट आहे तो जवळपास दोनशे दहाला किलो आहे ही पपई. हे आहे हे ड्रॅगन फ्रूट आहे. तुम्हाला तर माहिती आहे भारतात आजकाल ह्याची खूप शेती चालते. आणि हे दहा डॉलर म्हणजे जवळपास पाचशे तीस रुपयाला किलो आहे. हे जे आहे हे पॅशन फ्रूट आहे. ह्याच्यानंतर हे जे आहे रॉक मिलन आहे. हे जे आहे हनी मिलन आहे. हे जे आहे हे स्वीट पोटॅटो आहेत. म्हणजे मला वाटते की स्वीट पोटॅटोचा पप्पा वाटते <laughs> मोठे. आणि इथे परत जे आपण जे बटाटे पाहिले तर हे बल्क मधले पाच पाच किलोचे पॅक आहेत त्यांचे. इथून परत फळांचं सेक्शन सुरू होतो. हे जे आहे आपलं कलिंगड टरबूज. तर त्याच्यानंतर हे लेमन आहेत. लिंबू जो आहे एक लिंबू एक एक पॉईंट वन एकोणतीस म्हणजे जवळपास हा सॉरी सत्तर रुपयाला एक लिंबू आहे. त्याच्यानंतर हे मॅन्डरिन म्हणजेच ऑरेंज मधलेच आहेत. नंतर हे डाळिंब जे आहे एक डाळिंब जवळपास साडेतीनशे साडेतीनशेला एक आहे. त्याच्यानंतर हे जे आहेत हे लिंबू आहेत आणि हे जे लिंबू आहे पन्नास रुपयाला दोन लिंबू आहेत. नंतर इकडे जे आहे हे किवी फ्रूट, हे जे डेंग्यू झाल्यानंतर जे खातात शंभर रुपयाला एक आहे. हे जे आहे हे ग्रीन किवी आहे आणि त्याचा रेट जो आहे तो वन फोर्टी नाईन म्हणजे जवळपास तर ऐंशी पर्यंत एक आहे. त्या साईडला ग्रॉसरीज, ब्रेड किंवा ह्यांचे लोकल हनी प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा ह्यांच्याकडे आहेत. इथे जे काउंटरला जे आहे बघू शकता ह्यांनी बॅगा वेगवेगळ्या लावलेल्या आहेत आणि मग ते डिस्ट्रीब्यूट करतात. जे हेवी असेल दुसऱ्या बागेत, हलकं जे असेल ते वेगळीकडे किंवा भाज्या वेगळीकडे किंवा फळं वेगळीकडे. तर म्हणजे हे दबून खराब होऊ नयेत म्हणून. आणि मी मी हे पहिल्यांदाच पाहिले, पहिल्यांदाच पाहिले.
मी पण
हां, तर दिस is good idea. जर आपल्याला स्वतःचं काही सुरू करायचं असेल तर ही आयडिया चोरू शकतो आपण. तर बऱ्यापैकी तीन एक बॅगा भरून आणि काही ट्रॉलीमध्ये सामान आहे, इतकं सामान घेऊन सुद्धा फक्त सत्तरच डॉलर बिल झालंय. मी जर हे सामान जर मेलबर्नमध्ये घेतलं असतं तर शंभर डॉलरपेक्षाही जास्त बिल झालं असतं. आणि मी जसं आधी सांगितलं तसं हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला बिझनेस आणि पाचवी पिढी त्यांचा बिझनेस सांभाळते आणि एकाच छताखाली एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही याच्या आधी पाहिलेत का? किंवा हा जो एक्सपिरियन्स होता किंवा हे जो हा जो मी आता म्हणेन की भाजीपाल्यांचा जो मॉल होता किंवा होलसेल रिटेल शॉप जे होतं हे तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा तर मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. अजून तुम्हाला ऑस्ट्रेलियाबद्दल अजून अधिक काही जाणून घ्यायचं असेल कुठल्याही स्पेसिफिक विषयावरती तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.